धाराशिव लोकसभा मतदारसंघाची निवडणूक डॉक्टर नवनाथ दुधाळ लढवणार. धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी लोकसभेची निवडणूक आपण लढवणार असल्याची घोषणा नवनाथ दुधाळ यांनी केली आहे. धाराशिव येथे मंगळवारी दिनांक सत्तावीस रोजी आपली राजकीय भूमिका त्यांनी विशद केली. डॉक्टर नवनाथ दुधाळ म्हणाले की धाराशिव लोकसभा मतदारसंघातील धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा, कळंब, वाशी, भूम, परंडा तसेच लातूर जिल्ह्यातील औसा आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी अशा दहा तालुक्यांमध्ये आपला जनसंपर्क आहे. शेतकरी शेतमजुरांच्या कर्जमुक्तीसाठी आपण मोठे जनआंदोलन सुरू करणार असून त्याचा हजारो व्यक्तींना लाभ होणार आहे. त्याचबरोबर आज संघटनेच्या माध्यमातून आपण सुरू केलेल्या चळवळीमुळे आज शेतकरी शेतमजूर आपल्या पाठीशी उभे राहिले आहेत. ते स्वतः प्रत्येकी दहा रुपयांची वर्गणी जमा करून तुम्ही लोकसभा निवडणूक लढायला सज्ज व्हा असा संदेश देत आहेत. जनतेच्या आग्रहाखातर आपण धाराशिव लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याचेही त्यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, मी नवनाथ दुधाळ. आज आपल्या उस्मानाबाद लोकसभा विभागातून लोकसभेसाठी जे आता दोन हजार चोवीसचं इलेक्शन होणार आहे त्यासाठी जवळजवळ आपल्या लोकसभेच्या याच्यामध्ये दहा तालुके येत आहेत. त्या दहाच्या दहा तालुक्यामध्ये इतक्या लोकांचा प्रतिसाद मला मिळत आहे की जनतेला एक जनतेतून उभा राहणारा व्यक्ती हवा होता आणि जनतेतून ज्यांना जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक हे देशाची संपत्ती आहे, देशाचे आधारस्तंभ आहेत आणि देशाची प्रॉपर्टी येते आणि त्यांना जर आपण साथ दिली तर त्यासाठी प्रत्येक गावोगाव मी फिरत आहे. बार्शी असेल, औसा असेल, परांडा असेल, भूम असेल, वाशी असेल, कळंब असेल, उस्मानाबाद आहे, तुळजापूर आहे आणि लोहारा पण आहे. हे दहाच्या दहा तालुक्यामध्ये आपल्या मी गावोगाव फिरलेलो आहे आणि पंचगव्याच्या माध्यमातून आणि आरोग्याच्या माध्यमातून आणि ज्येष्ठ नागरिकांचे मुद्दे घेऊन मी त्यांच्याकडे गेलेलो होतो. पण त्यांनीच स्वतःहून सांगितलेलं आहे की आम्हाला तुमच्यासारखा एक उमेदवार हवा होता, तर त्यांनीच एक जनतेतनं निवडलेला उमेदवार म्हणून माझी त्यांनी निवड केलेली आहे. कारण त्यांनी ज्यांचे माझ्याकडे नोंदणी आहे जवळजवळ ज्येष्ठ नागरिकांच्या दहा हजार पर महा मानधन मिळावं हा जो मुद्दा प्रस्ताव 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 मी शासनाला दिलेला होता, त्याच्या माध्यमातून त्यांची जवळजवळ एक लाख प्लस नावनोंदणी आहे आणि कर्जमुक्ती अभियानाच्या माध्यमातून काही नोंदणी आहे आणि गोवंश वाचावा यांची पण नोंदणी जवळजवळ पावणे दोन लाखाच्या वर माझ्याकडे नोंदणी झालेली आहे. म्हणून त्याच लोकांनी सांगितलं की आम्हाला एक पर्याय म्हणून आणि आमच्याकडं आम्हीच तुमच्या पाठीशी उभा राहतो आणि आम्हीच तुम्हाला दहा रुपये देतो, दहा रुपये देऊन दान देतो तुम्हाला आणि त्या त्या दहा रुपयातनं तुम्ही खर्च करा आणि वरनं आम्ही तुम्हाला मतदान पण करू. उदाहरणार्थ आमच्या एखाद्या घरामध्ये पाच मतदान असेल तर आम्ही पन्नास रुपये आम्ही तुम्हाला देऊ आणि पन्नास रुपये देऊनसुद्धा आम्ही तुम्हाला मतदान करू. इतके लोकांचे उत्सुकता आहे आणि इतका जर प्रतिसाद असेल तर जनतेची सेवा करण्याचे मला एक संधी मिळत आहे. म्हणून मी या लोकसभा धाराशिवच्या लोकसभेतून एक फॉर्म भरण्याचा मी निश्चित केलेला आहे. मला त्यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या सहकार्याने मला त्यांनी म्हणत आहेत म्हणून मी फॉर्म भरणार आहे.